नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी चांगले दिवस, सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा, पेन्शनधारकांना होणार फायदा. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शन हा एक महत्त्वाचा विषय आहे जो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा आधारस्तंभ असतो. आजच्या व्हिडिओत आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पेन्शनच्या रकमेत महत्त्वपूर्ण वाढ. पेन्शनर्ससाठी सर्वात मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ करण्याचा निर्णय. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सुविधा. पेन्शनर्ससाठी दुसरी मोठी आणि सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदलली आहे. पेन्शनधारकांना आयकर सवलतीत मोठी वाढ. पेन्शनर्ससाठी तिसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे आयकर सवलतीची मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शनर्सला अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि त्यांना मोठी आर्थिक बचत करता येईल. आरोग्य विमा प्रीमियममध्ये विशेष सवलत. आरोग्याच्या दृष्टीने ही चौथी खुशखबर असणार आहे. सरकारने पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा पॉलिसीवर प्रीमियममध्ये विशेष सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. पेन्शनर्ससाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबर म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनर्ससाठी वन स्टॉप सोल्युशन ठरेल.